नमस्कार, उन्हाळी वाळवणमध्ये आज आपण एक गोड पदार्थ पाहणार आहोत. अगदी वर्षभर तुमचा हा गोड पदार्थ राहू शकतो. त्यासाठी इथे मी शाबू भिजवलेली घेतलेली आहे. रात्रभर आपण ही शाबू भिजत ठेवली होती. आता ही भिजलेली शाबू मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घ्यायची. वाटताना पाणी वगैरे काही वापरायचं नाही. आता इथे मी एक वाटी शाबू घेतलेली आहे, त्यासाठी दीड वाटी पाणी घ्यायचं, अगदी चिमूटभर मीठ घ्यायचं आणि अर्धी वाटी साखर. आता आपण यामध्ये शाबू घालायची आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं. यातील शाबूच्या गुठळ्या आहेत त्या सर्व अशा प्रकारे फोडून घ्यायच्या आणि हे सर्व एकजीव करायचं. गॅसची फ्लेम आहे ती मीडियम ठेवायची आणि हे सर्व मिक्स करून शिजवून घ्यायचं. आता आपण अशा प्रकारे शिजवल्यानंतर पाक चेक करणार आहोत. एक तारी पाक अशा प्रकारे तयार होतो. असा पाक तयार झाला की गॅस बंद करायचा. आता ही शाबू आपली छान शिजलेली आहे. गरम असतानाच अशा प्रकारे उन्हामध्ये आपण वाळवण्यासाठी घालायचं. अशा प्रकारे हे गोड शाबूचे पापड तयार करून घ्यायचे. उन्हामध्ये अगदी तीन ते चार दिवस वाळवण्यासाठी ठेवायचे. पाहू शकता वाळल्यानंतर अशा प्रकारे आपले हे पापड तयार झालेले आहेत. अगदी पांढरे शुभ्र आणि खाण्यासाठी तर अगदी कमाल लागतात. जसे आपण कँडी खातो तशा प्रकारचा हा एक पदार्थ लागतो. जरूर करून पहा. अशा प्रकारे हे वाळलेले आपले शाबूचे पापड आहेत. आता हे शाबू पापड आपण तळणार आहोत. अशा प्रकारे आपण हे शाबू पापड तळायचे. तळल्यानंतर पूर्ण साखर विरघळली जाते, पाहू शकता. आणि अशा प्रकारे आपले हे पापड तयार होतात. गरम असतानाच हे पापड थोडेसे मऊ होतात, पण थोड्या वेळाने गार झाल्यानंतर अगदी कठीण असे आपले हे पापड तयार होतात. अगदी कँडी खातो ना अशा प्रकारेच आपले हे पापड लागतात. जरूर करून पहा. आणि ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या पल्लवीज मराठी रेसिपीला जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे तुम्हाला व्हिडिओ पाहता येतील. बेल आयकॉन आहे त्याला प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला पाहता येईल. अशा प्रकारे ते साहित्यही दिलेले आहे आणि आपले हे शाबूचे गोड पापड तयार झालेले आहेत. जरूर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.